माँ जिजाऊ यांचे नगरमधील वास्तव्य आपणा सर्वांसाठी अभिमानास्पद. शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख दिलीप सातपुते. राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आनंदधाम येथे त्यांना अभिवादन करण्यात आले. दिनांक बारा जानेवारी रोजी दुपारी चार वाजता त्यांना अभिवादन करण्यात आले. स्वराज्य संकल्पनेचे बीज जिजाऊंनी शिवरायांच्या मनात पेरली. तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहे असा प्रचंड आत्मविश्वास शिवरायांमध्ये निर्माण केला. स्वराज्य निर्माण करणाऱ्या माँ जिजाऊंचे फार मोठे योगदान आहे. राष्ट्रमाता जिजाऊंचे वडील लखुजी राजे जाधव आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे भोसले यांचा बराच काळ अहमदनगर शहरात वास्तव्य होतं. त्यामुळे जिजाऊंचं बालपण सिंदखेड राजानंतर अहमदनगर शहरात गेलं. मुख्य म्हणजे विवाहानंतर सुद्धा जिजाऊंचे वास्तव्य अनेक वर्ष अहमदनगर शहरातील अर्बन बँक येथे असणाऱ्या मालोजी पॅलेस येथे गेले. त्या नियमित तेथील अमृतेश्वर मंदिरात पूजा करण्यास जात. हा इतिहास नगरकरांसाठी अभिमानास्पद आहे, असे प्रतिपादन शिवसेनेचे शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी केलं. राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त शिवसेनेच्या वतीने नगरमधील आनंदधाम येथील शिवसेना कार्यालयात त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख दिलीप सातपुते, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आकाश कातोरे, युवा सेनेचे शहराध्यक्ष योगेश गलांडे, काका शेळके, महेश लोंढे, विशाल शितोळे, मयूर गायकवाड, विशाल वालकर, विनोद शिरसाट, श्रीगोंदा तालुका प्रमुख नंदकुमार ताडे, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख मीरा शिंदे, अमोल हुंबे, अनिल शेलार आदी यावेळी उपस्थित होते.
आज बारा जानेवारी बारा जानेवारी ज्यांच्या उदरामध्ये या महाराष्ट्राचं दैवत फुललं रुजलं अशा राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला मी प्रथमतः विनम्र असं अभिवादन करते. आणि आज या शिवसेना शहराच्या वतीनं जो जयंतीचा कार्यक्रम साजरा होत आहे यासाठी उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे पदा मान्यवर पदाधिकारी आणि शिवसैनिक, आज हा पंधरवाडा खरं तर सर्वच राष्ट्रपुरुषांच्या जयंतीचा पंधरवाडा आहे. आणि ज्या ज्या काळी स्त्रियांना बाहेर पडायची संधी नव्हती त्या काळामध्ये आदरणीय राष्ट्रमाता जिजाऊंनी गुलामगिरीच्या छाताडावरती पाय दिला आणि सर्वांना मोकळा श्वास घेण्याचा मार्ग मोकळा करून दिला. आणि ज्यांनी या स्वराज्याची स्थापना करणाऱ्या जिजा छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, त्यांच्या गुरु म्हणून ज्यांनी काम केलं, आज आपण सर्वजण त्यांची जयंती साजरी करत आहोत. त्यांच्या विचारांना पुन्हा एकदा मी अभिवादन करते आणि सर्व सर्व महाराष्ट्रातील सर्व देशातील सर्वांना मी शिवाजी राष्ट्रमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज बारा जानेवारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची जयंती बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी जिजाऊंचा जन्म झाला आणि लहानपणापासूनच आपल्या छत्रपती शिवरायांना त्यांनी अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढण्याची ताकद दिली. त्यांना तलवारबाजी, रामायण, महाभारत अशा गोष्टी सांगितल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वातंत्र्य निर्माण केलं त्यात सगळ्यात मोठा जो असेल तर तो राष्ट्रमाता जिजाऊंचा आहे. त्यांनी लहानपणापासूनच जी शिकवण दिली त्या शिकवणीवर खूप मोठं स्वराज्य उभं राहिलं आणि ते स्वराज्य उभं राहिल्यामुळं आपण आज या ठिकाणी आहोत. म्हणून आज या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त अहमदनगर शहर शिवसेनेतर्फे सर्व नगरवासियांना शुभेच्छा देतो.